नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं AAMBAT GOD TIKHAT या आपल्या चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत असा कोळंबी मसाला. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी कोळंबी व्यवस्थित साफ करून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे 2 ते 3 वेळा, बघू शकता तुम्ही. तर आता ह्याच्यात टाकून घेणार आहे मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा लिंबूचा रस टाकून घेते आणि पाव चमचा हळद टाकून घेते. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि आता मी ह्याला मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे. साधारणतः 7 ते 8 मिनिट मॅरिनेशनसाठी ठेवून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता मी 2 कांदे घेतलेले आहेत मीडियम आकाराचे, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर, तमालपत्र आणि हे जे आहे ना मी गोडा मसाला तयार करून घेतलेला आहे. तर गोडा मसाल्यासाठी मी इथे सुकं खोबरं, कांदा, लसूण आणि कोथिंबीर व्यवस्थित तेलामध्ये भाजून मिक्सरला लावून घेतलेला आहे. तर इथे मी आता पॅनमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. बघू शकता तुम्ही तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये टाकून घेते आता मी तमालपत्र आणि जे लसूण आपण घेतलेले आहे 7 ते 8 ते टाकून घेते. कांदा घालून घेते याच्यामध्ये आणि कांदा आहे ना आपल्याला व्यवस्थित 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचा आहे, म्हणजे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. बघू शकता व्यवस्थित कांदा इथे आपला परतून झालेला आहे. जरा लालसर झाल्याच्या नंतर आता मी ह्याच्यामध्ये ना टोमॅटो टाकून घेणार आहे. हे मिश्रण आहे ना आपल्याला व्यवस्थित लवकरात लवकर भाजून घेण्यासाठी मी थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकते. आणि जरा झाकण ठेवते 2 ते 3 मिनिट, म्हणजे व्यवस्थित शिजेल टोमॅटो. तर इथे टोमॅटो आपला व्यवस्थित नरम पडलेला आहे. तर आता मी याच्यामध्ये टाकून घेते आपण जो गोडा मसाला तयार करून घेतला आहे तो मी टाकून घेते 2 मोठे चमचे. आणि नंतर मग आपल्याला याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत आपले सगळे सुके मसाले.
तर इथे व्यवस्थित मसाल्याला तेल सुटल्याच्या नंतर मी आता इथे सुके मसाले ॲड करते. म्हणजे सगळ्यात मी आधी टाकून घेते तिखट मसाला टाकून घेते 2 चमचे. तर जो हा तिखट मसाला आहे ना, घरगुती तिखट मसाला आपण बनवून घेतलेला घरीच आहे. आणि त्यानंतर मी आता इथे टाकते आहे ना 1 चमचा मच्छी मसाला, मालवणी मच्छी मसाला आहे हा मी 1 चमचा टाकून घेते याच्यामध्ये. आणि धने पावडर टाकते आहे. तर इथे मी घेतलेला आहे पाव चम्मच मी गरम मसाला त्याच्यामध्ये अजून टाकून घेते. आता या मसाला आहे ना व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे मी. झाकण ठेवून घेते थोडा वेळ, कारण की मसाल्यांना व्यवस्थित आहे ना तेल सुटलं पाहिजे. बघू शकता व्यवस्थित आपल्या मसाल्यांना तेल सुटलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत जी मॅरिनेशन करायला ठेवलेली कोळंबी. बघू शकता इथे तुम्ही आपली ग्रेव्ही पण जी आहे मस्तपैकी झालेली आहे. तर आपल्याला आपलं म्हणजे जसं आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे पाणी ॲड करून घ्यायचं आहे. केवढं तुम्हाला सुकं ठेवायची आहे ही कोळंबी किंवा थोडीशी अशी पातळ ठेवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करून घ्या. तर मी ते साधारणतः 1.5 ग्लास पाणी ॲड करून घेते. त्यानंतर आता मी याला झाकण ठेवून साधारणतः 7 ते 8 मिनिटपर्यंत शिजवून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही व्यवस्थित आपली इथे कोळंबी शिजून झालेली आहे. आणि जसं आपण टोमॅटो शिजताना त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं होतं, तर नंतर आपण मीठ टाकलेलं नाही आहे. तर अंदाजे थोडंसं मीठ अजून टाकून घेते याच्यामध्ये. तर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे कोकम आपण ॲड करून घेणार आहोत आता याच्यामध्ये. आणि कोकमचा आंबटपणा जो आहे ना ते याच्यामध्ये उतरेपर्यंत साधारणतः मी 2 ते 3 मिनिट ना पुन्हा झाकण ठेवून शिजवून घेणार आहे, एक उकळी काढून घेणार आहे. आणि तयार आहे आपली कोळंबी. बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे कोळंबीला. चला तर मग सर्व करून घेऊया. झणझणीत असा कोळंबी मसाला आपला तयार झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही खाण्यासाठी रेडी आहे आपला कोळंबी मसाला.